नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण अशी वाक्य शिकणार आहोत ज्यांचा उपयोग आपण दैनंदिन जीवनात म्हणजेच आपल्या डेली रुटीनमध्ये करतो, परंतु ते सेंटेन्स इंग्रजीत कसे बनवायचे हे आपल्याला बहुधा माहिती नसते. तर अशीच आपण काही वाक्य आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळेल. आणि व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मी तिथे रोज पायी जातो. I go there every day by foot. I go there every day by foot. पायी म्हणजे by foot. I go there every day by foot म्हणजे मी तिथे रोज पायी जातो. तो सकाळी अर्धा तास व्यायाम करतो. He does exercise for half an hour in the morning. He does exercise for half an hour in the morning. Exercise म्हणजे व्यायाम. He does exercise for half an hour in the morning. तो सकाळी अर्धा तास व्यायाम करतो. जेव्हा आपण कोणाला नाव विचारतो की तुझं नाव काय आहे मराठीत, तेव्हा इंग्लिशमध्ये त्याला what is your name, what is your name. जर आपल्याला विचारायचं आहे तिचं नाव काय आहे तर what is her name. त्याचं नाव काय आहे what is his name. तुम्ही कसे आहात? How are you. How are you. तुम्ही कसे आहात? How are you. मी ठीक आहे, धन्यवाद. I am fine, thank you. I am fine, thank you. Fine म्हणजे चांगले किंवा ठीक, thank you म्हणजे धन्यवाद. कृपया हे मला दिलेत का? Can you please give this to me. Can you please give this to me. कृपया हे मला दिलेत का? मला तुमची मदत पाहिजे. I need your help. I need your help. Help म्हणजे मदत. I need your help म्हणजे मला तुमची मदत पाहिजे. मला समजले नाही. I did not understand. I did not understand. हे सिम्पल पास्ट टेन्समधलं सेंटेन्स आहे. अंडरस्टँड म्हणजे समजणे. हे कितीचे आहे? How much is this?
How much is this? This म्हणजे हे, how much म्हणजे किती. How much is this? हे कितीचे आहे. मला एक कप चहा हवा आहे. I want a cup of tea. I want a cup of tea. Tea म्हणजे चहा. I want a cup of tea म्हणजे मला एक कप चहा हवा आहे. कुठे आहे toilet? Where is the bathroom? Where is the bathroom? जर विचारायचं असेल किचन कुठे आहे तर where is the kitchen? तुमचं वय काय आहे? How old are you? How old are you? तुमचं वय काय आहे? How old are you? मी भारतातून आहे. I am from India. I am from India. जर तुम्ही दुसऱ्या देशाचे असेल तर I am from त्या देशाचं नाव. मला इंग्रजी बोलायची आहे. I want to speak English. I want to speak English. Speak म्हणजे बोलणे. I want to speak English म्हणजे मला इंग्लिश बोलायची आहे. त्याने खूप छान काम केलं. He did a very good job. He did a very good job. Good job म्हणजे चांगलं काम. He did a very good job म्हणजे त्याने खूप छान काम केलं. मला पुस्तक वाचायला आवडते. I like reading books. I like reading books. Read म्हणजे वाचणे, बुक्स म्हणजे पुस्तकं. I like reading books म्हणजे मला पुस्तक वाचायला आवडते. आपली भेट झाल्याने आनंद झाला. Nice to meet you. Nice to meet you. जेव्हा आपण कोणाला भेटतो तेव्हा इंग्लिशमध्ये नाईस टू मीट you. मला तिकडे जायचं आहे. I want to go there. I want to go there. Want to go म्हणजे जायचं आहे. I want to go there म्हणजे मला तिकडे जायचं आहे. आपण काल भेटू किंवा आपण उद्या भेटू. We will meet tomorrow. We will meet tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या, मीट म्हणजे भेटणे. We will meet tomorrow म्हणजे आपण उद्या भेटू. मला थोडा वेळ हवा आहे. I need some time. I need some time. Need म्हणजे गरज असणे, सम टाईम म्हणजे थोडा वेळ. I need some time म्हणजे मला थोडा वेळ हवा आहे. हे खूप महाग आहे. This is very expensive. This is very expensive. Expensive म्हणजे महाग. This is very expensive म्हणजे हे खूप महाग आहे. स्वयंपाकाची वेळ झाली आहे.
It's time to cook. It's time to cook. Cook म्हणजे स्वयंपाक करणे किंवा it's time for cooking. It's time for cooking. मला तुझी खात्री आहे किंवा मला तुझ्यावर विश्वास आहे. I trust you. I trust you. I trust you म्हणजे मला तुझी खात्री आहे किंवा मला तुझ्यावर विश्वास आहे. कृपया शांत राहा किंवा कृपया शांत बस. Please be quiet. Please be quiet. Quiet म्हणजे शांत राहणे. कृपया शांत राहा. Please be quiet. मला खूप थकवा वाटत आहे. I feel very tired. I feel very tired. Tired म्हणजे थकवा, फील म्हणजे वाटणे. I feel very tired म्हणजे मला खूप थकवा वाटत आहे. मी ऑफिसला जात आहे. I am going to the office. I am going to the office. मी ऑफिसला जात आहे. I am going to the office. मी सकाळी उठतो. I wake up in the morning. I wake up in the morning. Morning म्हणजे सकाळ, वेकअप म्हणजे उठणे. I wake up in the morning. मी सकाळी उठतो. मी चांगले गाणं गाऊ शकतो. I can sing a song very well. I can sing a song very well. Sing a song म्हणजे गाणं गाणे, व्हेरी वेल म्हणजे चांगलं. मी तिच्या शेजारी राहतो. I live next door to her. I live next door to her. Next door to her म्हणजे शेजारी, लिव्ह म्हणजे राहणे. मी काल रात्री उशिरा जेवलो. I ate late last night. I ate late last night. Last night म्हणजे काल रात्री, एट म्हणजे खाल्ले. मी काल रात्री उशिरा जेवलो. I ate late last night. मी तिला उद्या भेटायला जाईल. I will go to see her tomorrow. I will go to see her tomorrow. मी तिला उद्या भेटायला जाईल. I will go to see her tomorrow. मी कम्प्युटरवर दररोज कोडिंगची 2 तास सराव करतो. I practice of coding for 2 hours every day in the computer. I practice of coding for 2 hours every day in the computer. Practice म्हणजे सराव करणे, 2 आवर्स म्हणजे 2 तास. I practice of coding for 2 hours every day in the computer म्हणजे मी कम्प्युटरवर दररोज 2 तास कोडिंगची प्रॅक्टिस म्हणजे सराव करतो.
तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुमच्यासाठी मी असे नवीन नवीन व्हिडिओ आणू शकेल. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.